नाही रे माझ्या म्हणण्याचा हेतू काय तुला क्लिअर सांगतो आता तुला सांगतो जी शासनाची ग्राउंड आहे आता तुला सांगतो शिवाजी स्टेडियम शिवाजी स्टेडियम ग्राउंड गेली प्रेरणा घेणं आता शिवाजी म्हणजे सात सत्तर वर्षापूर्वीपासून आहे आम्ही लहानपणापासून आता खेळला सांगतो कधी तुम्ही पंचवीस तीस वर्ष काम चालू आहे दे माझं म्हणण्याचा हेतू काय आज आताही कोणा काम करणार कलेक्टर महापालिका म्हणजे जे अधिकारी आहेत किंवा मंत्री शासनाचं जे आहे सेल त्यांनी क्रीडा मंत्री असून दे मंत्री असून देऊ हे सगळ्यांच्या हातातही एवढं असताना आता माझं जे ग्राउंड आहे मी इथे त्यांच्या ऑफिस किटे आम्ही नगरसेवक असताना मी आणि ते काका पाटणाने नगरमध्ये आम्ही नगरसेवक असताना दोन ग्राउंड तयार करायचं आम्ही प्रयत्न आम्हाला महापालिकेत नाही शासनानं आम्हाला आम्ही धडपड आमची धडपड आम्ही करत होतो आम्ही पाठ परवा करून आम्हाला किरकोळ किरकोळ फुलना फुलाई मध्ये दिली आता तुला जर तू पेट्रोलला पण पैसे नसेल माझी परिस्थिती तुला माहीत तरी पण आपण त्यातनं तू ग्राउंड करायचा प्रयत्न केला आता दिवसात तीन चार वेळा जाते तिथे वॉशमन नाही ग्राउंडमन नाही काय नाही आमचं आम्ही स्वतः महापालिका काय लागली तर थोडीफार मदत यंत्रणा दिली आहे शासनाकडनं आमदार खासदारावर जायचं बजेट मागायचं अहो द्या द्या त्यांची इच्छा असती तर देतात नाही ना आतापर्यंत असं चालत ढकलत गेले शासनाचे क्रेडिट नाही आता हे शिवाजी स्टेडियम क्रीडा संकुल हे सगळे इंच आहे सगळे इंचार्ज ज्यांच्या हातात अधिकार आहेत कुणाला बजेट द्यायचं काय द्यायचं मग आता हे ग्राउंड मेंटेनन्स चांगले व्यासपती आता तिथं वॉचमन आहे ग्राउंड मनस आहे तुला क्लार्क आहे ऑफिस आहे अधिकारी एवढंच सगळं असताना यात मी मेंटेन होत नाही ते खाजगीकरण केल्यापासून मेंटेन होते आणि सगळे बजेट पण त्यांच्या हातातच आहे द्यायचं त्याचं सगळे दुसऱ्याला आम्हाला पण बजेट द्यायचं तर आम्हाला त्यांच्याकडे भाजी ऐकली करावं लागतं आणि तुम्हाला एवढे सगळे अधिकार असताना का होत नाही हा माझा प्रश्न होता माझ्या म्हणण्यात काय माझ्यासारख्याला असं केलं मला तर क्रीडा मंत्री केला किंवा साधा मंत्री केला तर मी कोल्हापूर ते सिंगापूर करून दाखल तू काय अवघड आहे कष्ट असतं तर का होत नाही हा शिंद्यानं करताय करायचं पाहिजे आणि करताना फ्री पिढ्या नियोजन बद्दल करायला पाहिजे का नको मला सांग आज काय परिस्थिती आहे यासाठी तीस तीस वर्षे जर ग्राउंडसाठी गेली तर पाच पिढ्या गेल्या खेळाडूंच्या त्या उपयोगा मग कशी सुवर्णपदक मिळतील हे म्हणणं आहे आणि अधिकार लोकांना तुमच्या हातात असताना तुम्ही काय हे करता का तुम्ही चुकीचं करत नाही असं म्हणणं आहे आपल्या पोटीसाठी आपल्याला पैसे द्यायला जायचं काय ते आणि मी काय केलं नाही पैसे काय वापरा पैसे काय काय घेऊ शकत नाही हा आता पालकमंत्री मंत्री हे करायला पाहिजे का नको बे चालता काय घ्यायच्या नुसते चर्चा रागरी माजरी असं सगळ्या गोष्टी झाल्या यामुळे माझ्या बोलण्याचा हेतुत्व होता म्हणून मी बोलत होतो कारण मी माझ्या ओकाचा काका पाठेल का आम्ही शिंद्यातनं केला असेल तर पुन्हा आम्हाला कोणाली मदत आहे आमचा जी जर अप्प असतो आमक यंत्र नाही ह्याच्याकडे आणि का होत नाही हे माझा प्रश्न आजची पत्र शिवाय ठिकाणी खाजगीकरण करायला म्हणते मग काय एवढं एवढे सगळं असताना तुम्ही का खाजगीकरण करता मग पगार बिगार द्यायचं कशाला मग ऑफिस काढायची कशाला ही स्पोर्ट ऑफिसच बंद करावी माझं म्हणणं आहे मग याच्यासाठी कशाला खर्च करायचा एवढा काय उपयोग का आहे मग हे माझं म्हणत आहे वैद्य सारोजी सरदार जय हिंद जय जे महाराष्ट्र